बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. अर्थात हा नुसता गणपतीचा नव्हे तर गौरीचाही सण आहे. मला आठवतंय आमच्या चाळीमध्ये किंबहुना अख्ख्या वाडीमध्ये फक्त एकच असं घर होतं ज्यांच्याकडे गौरी बसायच्या, गौरी यायच्या आणि त्याच्यामुळे चाळीतल्या सगळ्या स्त्रिया छान नटून थटून हातामध्ये ते नैवेद्याचं ताट बनवून आणि ते झाकून, म्हणजे लोकरीचं वस्त्राने ते झाकायच्या आणि ते घेऊन त्या गौरी पूजायला जायच्या. हे दृश्य मला अगदी लख्ख आठवतं आहे. आणि इथे जर का आपण लक्ष दिलं असेल तर तुम्हाला जाणवेल की आपण जरी गौरी म्हणत असलो तरी त्या दोघी जणी आहेत. गौरी बसली नाही म्हणत, गौरी बसल्या, कारण त्या दोघी जणी आहेत, त्या दोघी जणी बसतात. तर आजचा आपला प्रश्न होता की गौरी पूजनामधल्या दोन मूर्ती, दोन देवी कोणत्या? <laughs> आणि मी त्याला काही ऑप्शन्स दिलेले. ऑप्शन नंबर 1, त्या गणपतीच्या दोन पत्नी आहेत, रिद्धी सिद्धी, का गणपतीची पत्नी आणि बहीण आहे, का गणपतीची पत्नी आणि गणपतीची आई आहे, म्हणजे रिद्धी सिद्धीमधली एक आणि पार्वती, का गणपतीची आई आणि गणपतीची आजी आहे. हे चार ऑप्शन्स ठेवलेले. ह्यातलं तुमचा ऑप्शन कुठला, बरोबर का चूक, इथे मी जाणार नाही, कारण आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रांतामध्ये वाढलेला आहोत, या महाराष्ट्राच्या आणि जगाच्या कानाकोपऱ्यात आहोत आणि लहानपणापासून आपण आपापलं व्हर्जन ऐकत आलो आहोत गोष्टींचं, त्याच्यामुळे इथे चुकीचं किंवा बरोबर हा प्रश्नच नाही आहे. म्हणून तुमचं व्हर्जन कुठलं, त्या दोन गौरी म्हणजे नेमक्या कुठल्या, ह्या दोन गौरी नेमक्या कोण आहेत हे मात्र मला ठाऊक नाही, पण मला एक मात्र निश्चित ठाऊक आहे की ह्या दोन गौरी कुठल्या ह्याची माहिती कुठेच उपलब्ध नाही आहे. <laughs> ह्याची माहिती तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि जेव्हा कुठली माहिती उपलब्ध नसते तेव्हा आपल्याला आसरा घ्यावा लागतो लॉजिकचा, राईट? एक शास्त्रशुद्ध पद्धतीने लॉजिक, आणि आपल्या जे शास्त्र आहे त्याच्यामधलं एक संपूर्ण शास्त्र त्याच्यावरती आधारलेलं आहे, त्याला म्हणतात न्याय. चला तर बघूया एक लॉजिकचा आसरा घेऊन ह्या दोन गौरी कोण आहेत हे शोधण्याचा प्रयत्न करूया. किंबहुना एक गौरी तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे, ती पार्वती आहे, अर्थात शिवाची पत्नी. शिव गौर आहे, गौरी हर आहे आणि त्या गौरी हराची पत्नी तीच गौरी, अर्थात गणपतीची बायोलॉजिकल मदर. त्याच्यामुळे या दोघांपैकी एक कुठली तर ती पार्वती. मग राहता राहिला प्रश्न दुसरीचा, मग ती कोण याचा अंदाज आपल्याला बांधता येतोय का ते बघूया लॉजिकच्या आधारे. चला तर सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी Rajesh chavan आणि आपण पाहत आहात Between the lines. एक मात्र नक्की आहे मित्रांनो, या गौरी ज्या बसतात त्या महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे बसतात आणि म्हणून मी मगाशी संदर्भ दिला की आपण जिथे कुठे राहतो आहे तिथली जी लोकल गोष्ट आहे त्याच्याप्रमाणे आम्ही आमचे काही आडाखे बांधलेले असतात, काही गोष्टी चाललेल्या असतात, काही वदंता, काही दंतकथा, काही आख्यायिका त्या चालत आलेल्या असतात आणि we so much believe in that आणि we carry forward. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ती परंपरा चालू राहणं हे महत्त्वाचं आहे. परंतु आपल्या चॅनलचं नावच आहे Between the lins, त्याच्यामुळे आपल्याला ते एक्सप्लोअर करणं क्रमप्राप्त आहे. तर पहिला क्लू आपण जर शोधायचा म्हटला तर तो येतो ज्येष्ठा गौरी. हा शब्द वापरला जातो, ज्येष्ठा गौरी, बरोबर. आता हे ज्येष्ठा गौरी काय आहे? ती गौरी आहे ती ज्येष्ठा आहे का? काही दोन वेगवेगळे आहेत, एक ज्येष्ठा आणि एक गौरी. तर when I think about it, if you think logically, जर या दोन मूर्ती आहेत, दोन देवी आहेत, तर त्यातली एक ज्येष्ठा आहे आणि एक गौरी आहे, राईट? गौरी नंतर येते आहे, ज्येष्ठा आधी येते आहे आणि नावातच आहे ज्येष्ठा, अर्थात ती मोठी आहे. आपल्यापैकी किती जणांना माहिती असेल, आपल्या ओळखीमध्ये कोणी असतं जे आपल्या आजीला मोठी आई असं म्हणतात, <laughs> राईट? आपल्या आईला छोटी आई म्हणतात का? नाही, ती आई, पण आजी म्हणजे कोण? मोठी आई, राईट? त्याच्यामुळे ज्येष्ठा आणि कनिष्ठा नाही आहे, तर एक गौरी आहे आणि दुसरी ज्येष्ठा आहे. मग ही ज्येष्ठा कोण असेल बरं? ज्येष्ठा म्हणजे काय? ज्येष्ठा म्हणजे महा, राईट? मोठी. आपण मगाशीच म्हटलं ज्येष्ठा म्हणजे मोठी. मग ही गौरी आणि दुसरी जी कोण मोठी आहे तिला कॉन्टेक्च्युलाइज करता येत आहे का? तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे देवीची रूपं. It's a hierarchy आणि तिचे दोन स्तर आहेत. कुठले? एक आहे भक्तमाता आणि एक आहे देवमाता. हे कसं काय बरं? तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे लक्ष्मी, काली आणि सरस्वती, राईट? त्यातली लक्ष्मी महाविष्णूची पत्नी, काली म्हणजे शिवाची पत्नी आणि सरस्वती म्हणजे प्रजापती ब्रह्माची पत्नी, राईट? परंतु आपण जेव्हा पूजन करतो, जेव्हा महालक्ष्मीच्या मंदिरात जातो, तेव्हा तिकडे तीन मूर्त्या आपल्याला दिसतात. त्या कुठल्या? महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली, राईट? लक्ष्मी, काली आणि Saraswati, and then Mahalakshmi, Mahakali आणि महासरस्वती. महाशब्द इथे ॲड झालेला आहे मित्रांनो. अर्थात ह्या ज्येष्ठ आहेत, हे बिगर व्हर्जन आहे. आणि हा वरचा जो लेअर आहे मित्रांनो, तो भवानी मातेचा आहे, तो महिषासुर मर्दिनीचा आहे, तो देवमातेचा आहे, जिने महिषासुर विध्वंसीला, जिने शुंभ निशुंभांचा वध केलेला आहे, जिने मधुकैटभांचा नाश केलेला आहे, अशी ती महिषासुर मर्दिनी आहे. आणि जेव्हा when I say Gauri, then if I have to contextualize Jyeshtha, it's a Mahagauri, ती मोठी आहे. मग ती कोण आहे?
तर मित्रांनो, ती दुसरी तिसरी कोणीही नसून अनसूया माता आहे. आता हे कसं काय बरं? तर मित्रांनो, ती आदिमाता जी आहे, ती चंडिका जी आहे, ती कशी आहे? प्रणव प्रसविनी अखिलेश्वरी आदि माते तव शरणम. ती प्रणव प्रसविनी आहे, तिने प्रणवाला प्रसवलेलं आहे, अर्थात ओंकाराला जन्म दिलेला आहे, अर्थात परमात्म्याला जन्म दिलेला आहे. आणि परमात्म्याची तीन स्वरूपं म्हणजेच कुठली? प्रजापती ब्रह्मा, परमशिव आणि महाविष्णू. त्याच्यामुळे या तिघांचीही माता जर कोण असेल तर ती परमेश्वरी आहे. आणि या परमेश्वरीचंच रूप म्हणजे कुठलं? अनसूया माता. आणि या अनसूया मातेनीच ह्या पार्वतीला गणपतीस आपला पुत्र म्हणून धारण करायला लावलेलं. त्याच्यामुळे ही जी अनसूया माता आहे तीच या गणपतीची आजी आहे, मोठी आई आहे आणि म्हणून ती ज्येष्ठा आहे. एक आहे गौरी आणि एक आहे ज्येष्ठा, झाले ज्येष्ठा गौरी. पहिली कोण येते तर ती ज्येष्ठा येते, जिचंच आम्ही हिरिरीने पूजन करतो. कारण दुसरी जी आहे मित्रांनो, तिचं पूजन आम्ही श्रावणामध्ये संपूर्णपणे करत असतो मंगळवारी, त्याला म्हणतात मंगळा गौरी. ती झाली मंगळा गौरी आणि ही झाली ज्येष्ठा गौरी, राईट? आता आपण दुसरा तर्क देऊया. आपण गणपती जो घरी आणतो म्हणजेच काय करतो आपण? आपल्या घरी गणपती कोणाकडे जातो बरं? गणपती आपल्या मामाकडे जातो, राईट? कारण आपण गणपतीच्या आरतीमध्ये बघितलेलं आहे, रत्न खचित फरा तुझं गौरी कुमरा. तो गौरी कुमरा आहे, तो गौरीचा कुमार आहे, तो अजून कुमार अवस्थेमध्ये आहे. तो गणेश नाहीये, तो बाल गणेश आहे. जसं आपल्या देव्हाऱ्यामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती आहे का? आहे, पण ती कृष्णाची नाहीये, ती बालकृष्णाची आहे, तो बालवयातला आहे. अयोध्येमध्ये राम आहे का? आहे, पण तो श्रीराम रामचंद्र आहे का? नाही, तर तो रामलल्ला आहे, राईट? तो बाल्यावस्थेमधला राम आहे. तसंच आपण घरी जो गणपती आणतो तो बाल्यावस्थेतला गणपती आहे. आणि तो गणपती कुठे आलेला आहे? आपल्या मामाकडे आलेला आहे, राईट? आणि मग जेव्हा हा गणपती राहतो 2, 3, 4 दिवस, तेव्हा त्या गणपतीला घेण्याकरता, त्याला परत नेण्याकरता त्याची आई येते बरोबर. अर्थात ती गौरी कुठे येते? आपल्या माहेरी येते, आपल्या भावाकडे येते, आपल्या माहेरी येते. आणि माहेरी येताना तिची सासूबाई तिला काय म्हणते? अगं एकटीच कुठे चाललीस, एक से भले दो, मी पण येते तुझ्याबरोबर. आणि म्हणून ती पार्वती एकटी न येता आपल्या सासूबाईंना घेऊन येते. आपल्या आईला, आई स्वरूप आहे ती सासूबाई, म्हणजे काय सासूबाई नाही आहे <laughs> सिरियलमधली, आपल्या आईला अर्थात ती भक्त माता जी आहे ती देवमातेला घेऊन येते, अनसूया मातेला आपल्या बरोबर घेऊन येते. आणि म्हणून त्या दोघी जणी गणपतीची आई आणि गणपतीची आजी या दोघी जणी गणपतीला घ्यायला येतात. आई आपल्या मुलाला घ्यायला येते आणि एक आजी आपल्या नातवाला घ्यायला येते आणि त्या येतात आणि या माहेरी जी आहे गौरी ती राहते 2 दिवस आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच गौरी विसर्जनाच्या दिवशी तो भोळा सांब अर्थात गणपतीचा पिता आणि अनुसूया मातेचा पुत्र तो ह्या तिघांनाही परत न्यायला, कैलासामध्ये परत नेण्याकरता येतो. कुठे येतो? त्याच्या साडूकडे. <laughs> राईट? गणपती बाप्पा मामाकडे गेलेला आहे, राईट? तर तो माहेरी येतो आणि या तिघींना घेऊन जातो आणि त्याच दिवशी गणपती बाप्पाचं आणि या गौरींचं विसर्जन केलं जातं. तर मित्रांनो, हा दुसरा तर्क, कारण ही जनमानसामध्ये असलेली गोष्ट आहे. आपण गणपती बाप्पाला घरी आणतो म्हणजे काय करतो? आपण एक पाहुणा घरी आणतो, राईट? आणि गणपती बाप्पाला आपला पाहुणचार ऑफर करतो. We offer him our hospitality. तर ह्या ज्येष्ठा गौरी म्हणजे कोण? तर एक पार्वती आणि दुसरी अर्थात अनसुया. अगेन मित्रांनो, डिस्क्लेमर की हा Between the लाईन्सचा तर्क आहे, अंदाज बांधलेला आहे की लॉजिकली आपण जी काही बिलीव्ह करत असाल, काही काही ठिकाणी या ज्येष्ठा गौरीला महालक्ष्मी असं म्हटलं जातं, ती महालक्ष्मीच आहे, राईट? बट अनसुया ह्या स्वरूपामधली. त्याच्यामुळे जे काही आपण बिलीव्ह करत आहात, आपला जो काही विश्वास आहे तो तसाच अबाधित राहू द्या. एक जस्ट इन्फॉर्मेटिव्ह, जस्ट एक चर्चा म्हणून हा एपिसोड जो आहे तो आपण ऐकूया. जो आपण ऐकलात धैर्याने त्याबद्दल मी आपला आभारी आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळ्यांना परत एकदा गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा.